चोपडा तालुक्यात पुरेसा पाऊस नसल्याने सुरुवातीला काही दिवस पाऊस आल्याने त्यानंतर दडी मारल्याने शेतकरी पेरणीसाठी आतुरतेने पावसाची वाट पाहत होता. काल झालेला पाऊस त्यामुळे जमिनीतील ओलावा निर्माण झाल्याने आज संपूर्ण पाऊस झालेल्या भागामध्ये शेतकरी पेरणी करताना दिसत आहे. सकाळपासून पारंपरिक बैलजोडीच्या सहाऱ्याने शेतात पेरणी करताना शेतकरी दिसत आहे. तसेच काही शेतकरी ज्वारी पेरणी करीत आहे तर काही शेतकरी तुरीची पेरणी करत आहे. पाऊस जर लवकर आला असता तर तालुक्यात शेतकऱ्यांची पेरणी मोठ्या प्रमाणावर झाली असती, परंतु पाऊस नसल्याने शेतकऱ्यांना पावसाची वाट पाहावी लागली. आज शेतात ज्वारी व तूर पेरणी करताना शेतकरी शेतात दिसत होते. हवामान अंदाजानुसार राज्यात पाऊस सक्रिय होणार असल्याचे शेतकरी आता शेतात पेरणी करत दिसत आहे.
पा त्याच्यावर पाणी नाही पडल्यानंतर पाऊस. मग आता हां, तूर पेरणी केली, आता दुबार पेरणी करतो आहे.
आधी तूर तूर पेरणी केली आहे. पाऊस वे वेळेवर न आल्यामुळे मग ते मोड आले त्याला.
हां, मोड आली ना,
मग हे परत पाऊस आल्यामुळे आता
दुबार पेरणी करायची.
अच्छा, म्हणजे तो खर्च वाया वाया गेला.
खर्च तर लागणारच ना आता.
किती आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र का आता आहे ती चार बिघे, तीन एकर येतं ते पूर्ण तूर आहे.
चार बिघे. पूर्ण तूरला ते. अच्छा, आता प पावसाला सुरुवात झाल्यामुळे आता सगळीकडे आता पेरणी सुरू आहे.
आता सगळीकडे पेरणी चालू आहे ना, आता काही अडचण नाही आहे.
हां हां. या आता एवढा वेळ काय, म्हणजे आता जून महिन्यात संपत आला.
आता पाऊसच लेट आला त्याला काय इलाज नाही ना,
पाऊस जर वेळेवर आला असता तर लवकर पेरणी झाली असती.
लवकर पेरणी झाली असते ना.
अच्छा, का आणि यावेळेस गेल्या वर्षी काय होतं?
मागच्या वर्षी का मका होता.
हां, मका होता. अच्छा, शेतात काय पेरणी चालू आहे?
आता ज्वारी पेरतात आता.
ज्वारी पडली.
हा, ज्वारी पेरतो.
एवढा उशीर का?
आहे पाणीमुळे उशीर झाला होता. काल पाणी पाऊस चांगला झाला तर आज पे पेरायला आलो मी.
हां हां. म्हणजे सु सुरुवातीला पाऊस झाला, त्यानंतर पाऊस आला नाही, त्यामुळे पाऊस
आला नाही. आता सुरुवात आता कालपासून जास्त काल झाली.
हां,
हाय.
कालचा जो पाऊस झाला त्यामुळे आता आज पेरणी करायला आले आहे.
हां, आले आम्ही पेरणी करायला.
किती शे आपलं हे क्षेत्र?
क्षेत्र अडीच एकर
पूर्ण ज्वारी.
पूर्ण ज्वारी.
अच्छा
हा, हा, सुरू झाले आता पेरणी.
अच्छा.
आता आहे ना ठिकठिकाणी आहे ना सगळे आहे ना, सगळे आता पेरून राहिले सगळे.
हां, बरं बरं.
हो.
मागच्या वर्षी काय पेरणी केली होती?
कपाशी
मग या वर्षी का नाही?
या वर्षी का नाही पण आहे ना, कपाशी आहे ना बरोबर झाली नाही. ते पाऊसमुळे ना कमजोरी आली होती ते, तर आहे ना आता आता आम्ही ज्वारी टाकतो इथं.
हां हां. आणि भावही मिळत नाही कापसाला.
हां, भाव नाही मिळत नाही. हो, ज्वारी टाकताय.
आता ज्वारी टाकताय.